नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक 10 एप्रिल 2025, वार गुरुवार. कर युद्धाचे रणशिंग. अमेरिकेच्या 104% व्यापार शुल्काला चीनचे 84% शुल्काने प्रत्युत्तर. युरोपीय महासंघही आक्रमक. अमेरिकेने चीनवर 104% आयात शुल्क आकारण्याची घोषणा करताच बुधवारी चीनने अमेरिकेवर 84% आयात शुल्क लागू केल्याचे जाहीर केले. डोनाल्ड डंक नंतर जगातील सर्वात मोठी ग्राहक बाजारपेठ असलेल्या अमेरिकेतील सरासरी कर 2.5 टक्क्यावरून 20 टक्क्यावर. खनिज तेलाच्या किमतीत बुधवारी आणखी घसरण. आशियाई, युरोपीय भांडवली बाजाराची दाणादाण सुरूच. परिणाम अद्याप अस्पष्ट. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या परस्पर आयात शुल्काचे परिणाम अद्याप ज्ञात नसल्याचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी बुधवारी सांगितले. कर्ज हप्त्यांचा भार कमी. अमेरिकेने लादलेल्या आयात करातील वाढीच्या परिणामाबाबत अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी रिझर्व्ह बँकेने बुधवारी सलग दुसरी पाव टक्क्यांची व्याजदर कपात केली. एसटी कर्मचाऱ्यांना मार्चचे निम्मेच वेतन, निधी कमतरतेचे कारण, कामगार संघटनांचा संताप, आंदोलनाचा इशारा. सरकारकडे एसटी महामंडळाच्या आर्थिक कोंडीवर उपाय नाही, आता कर्मचाऱ्यांचे वेतनही रखडणार आहे, हे कर्मचाऱ्यांचे शोषण आहे, असा आरोप महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला. एसटी कामगार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अजय हट्टेवार म्हणाले, रखरखत्या उन्हात सेवा दिल्यावरही एसटी कर्मचाऱ्यांना कमी पगार देणे चुकीचे आहे. कामगारांच्या न्यायासाठी आंदोलन केले जाईल. महामंडळाला कर्मचाऱ्यांचे वेतन आणि LICसह इतर निधी पकडून महिन्याला 466 कोटी रुपयाची गरज आहे. परंतु शासनाकडून 305.29 कोटी रुपयाचाच निधी मिळाला. त्यामुळे कर्मचाऱ्यांना 56% वेतन दिले गेले. इतर निधीची शासनाकडे मागणी केली आहे. हा निधी मिळताच शिल्लक वेतन दिले जाईल. डॉ. माधव कुसेकर, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, एसटी महामंडळ, मुंबई. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.